जय भीम मित्रांनो, जय शिवराय. तर जो आपला देश आहे, ह्या देश जो आहे ना तो विविधतेने नटलेला देश आहे. आणि मित्रांनो, आपल्या देशामध्ये जो आता जो एक चालू आहे की जाती जातीमध्ये जे चालू आहेत की भांडणं चालू आहेत किंवा कलर कलरमध्ये जे भांडणं चालू आहेत, माझा हा झेंडा तुझा हा झेंडा. अरे नाही मित्रांनो, पहिला आपण माणूस आहे हे समजून घ्यायला पाहिजे. कारण कोविडच्या वेळेला कुठली जात आणि कुठला धर्म कुणालाही मदत करण्यासाठी आलेला नव्हता आणि कोविडनंतर वाचलेले आपण लोक आहे. त्याच्यामुळे आपण कसं जगायचं आणि कशा दुसऱ्याला कसं जगवायचं ह्याच्याकडे लक्ष द्या. कारण डिप्रेस करायला पूर्ण जग बसलेलं आहे तुम्हाला आणि आपल्या देशासारखा देश कुठेच नाही. इसलिए भारत को सोने की चिड़िया बोली गई है और अभी भी बोलते हैं. कारण आपल्या देशात ज्या गोष्टी आहेत, आता बघा, जर सांगायचंच झालं तर आपला देश किती पवित्र आहे हे सांगायचं झालं तर 33 कोटी देवांचा कन्सेप्ट आमच्या देशात, भगवान गौतम बुद्ध आपल्या देशात, भगवान महावीर आपल्या देशात, शिवाजी महाराज आपल्या देशात, बसवण्णा आपल्या देशात, असं अनगणित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या देशात, स्वामी विवेकानंद आपल्या देशात. हे सोडा, जगाला ज्यानं शून्य दिला ते पण आर्यभट आपल्या देशात. जर तो शून्यच दिला नसता तर त्या एकला काहीच व्हॅल्यू नसतं. त्यामुळे मित्रांनो, मी प्रत्येक वेळेला प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की जग फिरण्यापेक्षा कुठं मी लंडनला गेलो, कुठं थायलंडला गेलो, कुठं जॉर्जियाला गेलो, कुठे <clears throat> दुबईला गेलो, कुठं सिंगापूरला गेलो, हे न करण्यापेक्षा आहे ना एकदा आपला देश फिरा. म्हणजे तुम्हाला कळून जाईल की आपला देश किती विविधतेनं आणि विविधतेच्या संस्कृतीनं नटलेला हे तुम्हाला कळेल. आणि बाहेरच्या देशांची इकॉनॉमी वाढवण्यापेक्षा आपल्या देशाची इकॉनॉमी वाढवा, टुरिझम सेक्टर वाढवा. कारण आपल्या देशात बघण्यासारख्या फार अशा गोष्टी आहेत आणि आपल्या देशात प्रत्येक 15 किलोमीटरला कल्चर चेंज होतं आहे, तिथलं फूड चेंज होतं आहे. हे एकदा आजमवा. कारण जोपर्यंत आपण नॅशनलिझम जपणार नाही तोपर्यंत आपल्याला देश काय आहे काहीही कळणार नाही मित्रांनो. परत आणि मग आमची मुलं USमध्ये जातात आणि मग तिथं जॉब करतात, तिथली इकॉनॉमी स्ट्रॉंग करतात. तर ते न करता आपल्या देशातच तुम्ही स्टार्टअप चालू करू शकताय. तुम्हाला भरपूर असे पर्याय आहेत जे जे तुम्ही करू शकताय. फक्त जर वापरायचं काय असेल तर माइंड. कारण AI tool आल्यापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा फक्त उपयोग काय, कारण टेक्नॉलॉजी माणसानं बनवलेलं आहे, त्यामुळे त्या टेक्नॉलॉजीनं माणसाला बनवलेलं नाही. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे AI tool वगैरे हे सगळं ठीक आहे, परंतु एक लक्षात घ्या की व्यक्ती म्हणून व्यक्तीने निर्माण केलेल्या त्या गोष्टी आहेत आणि माणूसच त्या गोष्टी वापरणार आहे. त्यामुळे हे AI tool वगैरे 4G, 5G, 6G, 7G, 8G हे येत राहील. अभी तो जी ले जिंदगी, कारण जीवन आहे तरच या सगळ्या गोष्टी आहेत. आणि माणसाला जर पैसाच कमवायचा झाला तर माणूस कसाही पैसा कमवतो आहे. आणि या जगात देव जर कोण शोधत असेल तर तो माणूसच. पैसा कुणाला हवा असेल तो पण माणसालाच. म्हणजे माणसाची पोटाची पण भूक भरेना झाली, शरीराची पण भूक भरेना झाली आणि पैशाची पण भूक भरेना झाली. म्हणजे माणूस एवढा पॉझिटिव्ह झाला आहे की त्या पैशाच्या मागे लागून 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 त्याने त्याची हेल्थ खराब करून घेतलेलं आहे. आज मला वाटते आपल्या देशातच मला वाटते 80 ते 85% लोकांना BP आणि शुगर आहे. म्हणताना मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, सकाळी उठा, एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा आणि चांगलं राहा. दुसऱ्याला पण जगू द्या आणि स्वतः पण जगा. कारण जगणं आणि कसं जगायचं आणि किती जगायचं हे फक्त माणसालाच दिलेली गोष्ट आहे. कारण प्राण्यांना लिमिट्स आहेत, तसं माणसाला जगण्यासाठी लिमिट्स नाही आहेत. त्यामुळे एकमेकांना डिप्रेस करू नका आणि एकमेकांना खुळ्यात काढू नका. सगळ्यांच्याविषयी पॉझिटिव्ह बोला आणि सगळ्यांना चांगलं काय आहे ते सांगा. कारण जर तसं बघायला गेलं तर माणूस हा एक सगळ्यात बुद्धिवान प्राणी या धर्तीवरती आहे. त्यामुळं त्याला त्याचं माइंड वापरता आला पाहिजे. कारण माणूस हा एक सुपर कम्प्युटर असल्यासारखा माणूस आहे. त्यामुळे आपण काय आहे पहिला शोधा आणि मग दुसऱ्याच्या घरामध्ये किंवा दुसऱ्याच्या याच्यामध्ये डोकावा. कारण पहिला आपण काय आणि आपण जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्याला घडवू शकत नाही मित्रांनो. परत आणि एक गोष्ट सांगतो, दौलत विरासत में मिलती है परंतु नाम खुद ब खुद कमाना पड़ता है. तो दोस्तों, अच्छे कर्म करो, क्योंकि हिसाब धर्मों का नहीं कर्मों का लिया जाता है. तर चला मित्रांनो, हसत राहा, जगत राहा आणि दुसऱ्याला पण हसवत राहा. जय भोलेनाथ, जय शिवशंभो, जय आदिशक्ती. लव you मित्रांनो.